आंदोलन अंकुश संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवडी संपन्न. जिल्हाध्यक्षपदी दीपक पाटील तर नागेश काळे यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड. आंदोलन अंकुश संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची काल शेतकरी वजन काट्यावर बैठक पार पडली. त्यामध्ये दीपक पाटील सैनिक टाकळी यांची जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना बढती देण्यात येत असल्याचे व नागेश काळे टाकवडे यांची शिरोळ तालुका अध्यक्ष म्हणून निवड करत असल्याचे राकेश जगदाळे यांनी घोषित केले. बैठकीच्या अध्यक्षपदी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चोडमुंगे होते. एक जून रोजी होत असलेल्या पूर परिषदेच्या नियोजनासाठी आंदोलन अंकुश संघटनेच्या कोल्हापूर जिल्ह्यात विस्तार वाढवण्यासाठी काल तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक शेतकरी वजन काट्यावर आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये आंदोलन अंकुशचा आक्रमक चेहरा असलेले दीपक पाटील यांची जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना बढती देण्यात आली, तर शिरोळ तालुक्याची धुरा टाकवडे ग्रामपंचायत सदस्य व मराठा समाजाचे काम करणारे धडाडीचे कार्यकर्ते नागेश काळे यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. या दोघांचा सत्कार ज्येष्ठ सहकारी सदाभाऊ महात्मे यांच्या हस्ते करण्यात सत्कार करण्यात आला. निवडीनंतर बोलताना धनाजी चुडमुंगे म्हणाले की, दीपक पाटील यांनी आता जोमाने काम करून जिल्हाभर आंदोलन अंकुशच्या तालुका निहाय कार्यकारिणी तयार करून लढाऊ कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार करावी असे तसेच नवीन तालुका अध्यक्ष नागेश काळे यांनीही शिरोळ तालुक्यात आणखीन कार्यकर्ते जोडण्यासाठी आपल्या पदाचा वापर करावा आणि पुढच्या वर्षीचे ऊस आंदोलन यशस्वी करावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय चौगुले, धनाजी माने, पिंटू ढेकळे, धनंजय जगनाडे, निंबाळकर सरकार, बंडू होगले, प्रमोद बाबर, सचिन हेरवाडे, अविनाश लाड, गावडे सर, उद्धव मगदूम, रमेश पाटील, विकास शेश्वरे, कामिल बाबा, इमानदार पप्पू, मुंगेश पप्पू इंगळे, रशीद मुल्ला, महेश जाधव, प्रवीण माने, महादेव काळे व तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.